Preview, preview,
सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज Shivneri माझा.
preview.
रस्त्यांची काय अवस्था आहे? खरं तर अष्टविनायकाचं एक तीर्थक्षेत्र हे लेण्याद्रीचं गिरिजात्मकाचं स्थान आपल्या गोळेगावमध्ये आहे आणि या गोळेगावमध्ये असताना गोळेगावातल्या आणि गोळेगावातल्या परिसरातील रस्त्यांची काय अवस्था आहे हे आपण पाहिलेलं आहे. माजींनी मी कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी रस्त्यांवरती किंवा इथे विकास कामांवरती निधी टाकलेला नाही. कुठल्या प्रकारचा विकास देवस्थानचा असेल किंवा गावचा असेल, कुठल्याही प्रकारचा विकास त्या त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे झालेला नाही. आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे, आपल्या विभागाचे खासदार आदरणीय संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आणि त्यानंतर आता आपण आमदार झाल्याच्या नंतर या जोडीच्या माध्यमातून या लेण्याद्रीचा आणि गोळेगावचा कायापालट होईल, विकास होईल अशी अपेक्षा खरं तर आम्हाला तुमच्याकडून आहे. आपल्या समवेत ही सारी मंडळी महाविकास आघाडीची तालुक्यातली दिग्गज मंडळी आपल्या सोबत आहे. कालच्याच आम्ही ओतूरच्या सभेमध्ये पाहिलं ना भूतो ना भविष्य अशी गर्दी त्या ठिकाणी ओतूरच्या सभेमध्ये आपण पाहिली. अशी गर्दी आजपर्यंत कधी झाली नाही आणि पवार साहेबांनी खरं तर आपल्याला आशीर्वाद दिला आहे. पवार साहेबांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला म्हणजे आपला विजय हा निश्चित आहे, पक्का आहे. तीनही पक्ष आणि इतर घटक पक्ष सुद्धा आपल्या सोबत आहे, सारी मंडळी आपल्या सोबत आहे. मी आपल्याला आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी विश्वास देतो की निश्चितपणानं अधिकचं मतदान आम्ही आपल्याला या ठिकाणी आपल्या तुतारीच्या चिन्हाला देऊन या ठिकाणी चांगल्या मताधिक्याने विजयी करू असा विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो. आणि यानंतर.
माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, अधिक बोलणार नाही, उशीर खूप झालेला आहे, परंतु एक पूर्व विभागाचा सातवा घेऊन आपला संघ आलेला आहे. पूर्व विभागामध्ये पूर्णपणे आमची जी गाव आहेत ते दोन मतदारसंघ आहेत, वेल्हा मतदारसंघ असेल किंवा आमचा राहुरी मतदारसंघ असेल किंवा आमचे शरददादा आहेत, शरदराव या ठिकाणी आहेत, आमचा आळे पिंपळी मतदारसंघ आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आघाडी, नवे नवे तर जवळजवळ सत्तर टक्केपर्यंत आघाडी ही सत्यशील दादाचा निश्चय आम्ही सर्वांनी केलेला आहे. आम्ही सर्व पूर्व विभागाच्या वतीने सत्यशील दादा पूर्णपणे पाठिंबा ठिकाणी देतो, थांबतो. धन्यवाद.